धडगाव तालुक्याच्या कालेखेत पाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 260 विद्यार्थी दररोज 3 ते 4 किलोमीटर अंतर पायी चालत शाळेत पोहोचतात. या प्रवासाचा शैक्षणिक दृष्टीने उपयोग होण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गटांमध्ये विभागून प्रत्येक गटाला एक पाढा नेता दिलाय. शाळेत जाताना हे विद्यार्थी तालासुरात पाढे म्हणत, गाणी गात किंवा प्रश्नोत्तराच्या माध्यमातून गणिताचा सराव करतात. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची गणितातील गती, अचूकता वाढली असून आत्मविश्वासही दुणावला. त्यामुळे पायी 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 पाढे ही छोटीशी कल्पना आता इतर दुर्गम भागातील शाळांसाठीही प्रेरणादायी ठरते.
मी आता चौथी शिकत आहे. आम्ही घरून येता जाता पाढे म्हणत असतो. मी एका गटाची प्रमुख आहे. मी त्या गटामध्ये पाढे घेत असते. ते आम्हाला 30 पर्यंत पाढे पाठ आहेत. आम्ही उलटे सुलटे व आडवे पाढे म्हणतात. त्यापासून आम्हाला हिंस्र प्राण्यांची भीती कमी होते.
पायी पायी पाढे हा उपक्रम घेतला. या उपक्रमामुळे लांबच्या पाड्यातून मुलं आपल्या शाळेमध्ये येत असताना रस्त्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या, तर त्याच्यावरती उपाय म्हणून आम्ही पाढे पाठांतराची ही पायी पायी पाढे हा उपक्रम घेतला.